नाही का?
हे पण मोठाले फळ झालेले.
हां.
हे पहा. आता हे द्यासारखे फळ आहे.
ती मागच्या वेळेस आलो. हां, एक महिन्यापूर्वी आलो होतो ना मी, तर एक महिना झाला समजा दिवाळीचे, तो लहान लहान फा फोम टाकली होती याला.
हां हां हां, तर असे असे फळ होते ना, तर त्याला आम्ही टाकले फ फळ.
एक महिना. हो हो हा. पूर्ण. आता हे आता याचं के- केवढं फळ होऊ द्यावं लागते सरासरी तुम्हाला याच्यात पाणी टाकलं?
आणि आता हे कमसे कम असं फळ झालं तर फम पिशी टाकावं लागत त्याला.
असं.
हे असे बारीक केलं नाही, असे खराब होऊन जाते पिशवीमध्ये.
असं असं.
हां.
मग त्याला जास्त मोठं झालं की त्याला फळ टाका.
हे पाय असे, हे असं फळ असं असलं ना त्याला फम द्यावं लागत.
हां. त्याला नाही का?
हां.
मग आणखी आता ब बरेच मग याच्यातले फॉर्म तर सुटले काही राही लावायचे.
नाही, लावायचे ना आता, ते आणणार आहे ना, मग ते लावावं लागणार आहे पहिले आता ते.
असं असं. आता हे किती फर्म लावले तुम्ही आता सरासरी?
आता कमसे कम इथून त्या याच्यापर्यंत लावले प- आठ आठ गोणे होते ना, भोत मोठे मोठे ते लावले.
नाही. हां, नाही मग कि- हजार हजार आता सांगता येणार नाही का तुम्हाला किती हजार सांगले म्हणून?
ते आठ हजार रुपयाचा एकच बोध राहत होतो.
आठ हजार एका याच्यामध्ये?
हा. आणि त्याच्यामध्ये नाही, आठ हजार फम राहते हा.
हां.
सहा हजार रुपयाचा बोध राहतो मोठा, इथून तिथून मोठा.
इथून तिथून मोठा याच्यात.
मग ते कमसे कम सात आठ हजार रुपयाचा भेटतो.
पूर्ण याच्यामध्ये.
हां.
हां, चांगला याच्यातला माल आहे याच्यातला नाही का? मग परवडते का?
हम्म, आता माल एकदम भारी येईल आता.
परवडते का ताई?
मग परवडतो ना, चांगला पेरू येतो.
हां हं. हां, परवडतो माल नाही का याच्यातला?